आज आपण सिम्पल ब्लाऊजची कटिंग करणार आहोत. हा आहे कटोरी ब्लाऊज. तर आपण उंची आहे 14 इंच, आपण ठेवलेली आहे 15 इंच. तुमच्या प्रत्येक ब्लाऊजमध्ये 1 इंच तुम्हाला म्हणजे उंचीच्या 1 इंच तुम्हाला ॲड करायचा असतो. तर आपण ही उंची 15 ठेवलेली आहे. आता आपण मोजणार आहोत छाती. ह्या मोंढ्यापासून ह्या मोंढ्यापर्यंत आपली आलेली आहे 10 इंच म्हणजे 20 इंच, त्याचा निम्म केलं 10 ठेवलेली आहे आपण आणि त्यामध्ये आपण 1 इंच ॲड करणार आहोत, कारण ही 40 छाती आहे तर 10 इंच परफेक्ट असं आपण हे माप करून घेतलेलं आहे. समोरचा गळा आहे आपल्याला पाहू शकता तुम्ही, जर तुम्हाला कळत नसेल तर व्यवस्थित असं लायनिंग पण करून घेऊ शकता तुम्ही. गळा आणि मोंढा दोन्ही आहे 5-5 इंच. आपण असं गळा ठेवलेला आहे 2.25 इंच, शोल्डर ठेवलेला आहे 2.75 इंच. हे आपण असं चौकोन ड्रॉ करून घेतलेला आहे. छाती आपण 40 ठेवलेली आहे, म्हणजेच छातीचा चौथा भाग 40 इंचाचा 10, 1 इंच एक्स्ट्रा. व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा आहे. 2.5 इंच आणि 3 इंच कटोरीसाठी ते क्रॉसपट्टीसाठी नेहमी लक्षात ठेवायचं आहे 2.5 आणि 3 ठेवायची, कारण आपण उंचीमध्ये 1 इंच ॲड करतो क्रॉसपट्टीमध्ये. समोरची उंची आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा ठेवावी लागते मागच्यापेक्षा. असं हे पेपर कट करून घ्यायचं आहे. ही झाली परफेक्ट कटिंग. ही झाली परफेक्ट छाती. आता हे आपण समोरचं वेगळं कट करणार आहोत. ही क्रॉसपट्टी आहे, क्रॉसपट्टी कट करून घेऊया. कटोरी आपण कटोरी रुंदी 5 ठेवलेली आहे. समोरच्या गळ्याला आपण समोरच्या गळ्यापासून वर 1 इंच घेऊनच आपण ही कटोरी कट केलेली आहे. आता आपण हे ब्लाऊज पीस टाकणार आहोत.
हा ब्लाऊज पीस कमी असल्यामुळे आपण हे काढून ठेवणार आहोत, कारण ब्लाऊज पीस खूप कमी आहे. चेक करायचं अगोदर बसतंय की नाही. आता आपण हा दुसरा टाकलेला आहे ब्लाऊज. व्यवस्थित एकावर एक ठेवून घ्यायचा आहे. आणि याला कुठेही वाढवायचं नाही. आपण परत परत करत आहोत की बरोबर आले की नाही छाती उंची. हेच आपण हे आखून घेतलेलं आहे. समोरचा फ्रंट आपण तिथंच ठेवायचा आहे, कारण बाजूला ठेवला तर तुमचं कटोरी वगैरे बसत नाही, त्याच्यासाठी आपण हे. आणि ब्लाऊज पीस पण कमी आहे. आता ही कटोरी आपल्याला बसत नाही आहे, त्यामुळं आपण पेपरवर कटोरी काढून घेणार आहोत आणि पेपरवर परफेक्ट कटोरी काढूनच आपण ती टाकून नंतर कट करणार आहोत. आता आपण ब्लाऊज हे कट करून घ्यायचं आहे. हे आपलं मागचा पार्ट झाला, हे झाला समोरचा फ्रंट. आता आपण ती शोल्डरची जी लाईन आहे तिथून आपण पाहायचं आहे आपली मार्जिन किती उरती. जर जास्त उरत असेल तर ते कट करून टाकायचं, नाही तर आपलं काय होतं समोरच्या फ्रंटची मार्जिन खूप वाढते आणि कटोरी व्यवस्थित बसत नाही. त्यासाठी आपण ते थोडंसं अर्धा एक इंच कट करून टाकायचं आहे. क्रॉसपट्टीला आपण 1 इंच ठेवलेला आहे. आता जो आपला ब्लाऊज पीस बसत नव्हता आता त्याच्यावर आपण हे मागचा बॅक ठेवून कट करणार आहोत. फक्त एवढंच कट करायचं आहे, कारण आपल्याला कटोरी जी आहे ते आपण ह्या पेपरवर ठेवून कट करणार आहोत. म्हणजे जे आपल्या कपड्याची बचत आहे ते आपण करणार आहोत. तुम्हाला तसं आपल्याला कळत नाही की आपण कटोरी किती काढायची, तसं ठेवून, कारण कपडा कमी असल्यामुळं कटोरी काढण्यासाठी जरा वेळ लागतो. तर त्यासाठी आपण हे मागचा बॅक काढून घेतलेला आहे आणि त्यावरच आपण कटोरी काढून घेणार आहोत पेपरवर. हे पाहू शकता. आता एकूण आपण 3 इंच वाढून घ्यायची आहे कटोरी, कारण आपली आहे 5 इंच, आपल्याला ठेवायची आहे 9 इंच. कटोरी मोजून घ्यायची आणि त्या पद्धतीनेच आपण कटोरी ठेवायची आहे. दोन्ही साईडनी 1.5-1.5 इंच आणि खाली 1.5 इंच असं हे कटोरीचं प्रमाण आहे. परफेक्ट फॉर्म्युला आहे, तर तुम्ही पण ट्राय करू शकता. आणि जर तुम्हाला वाटत असेल तर आपल्याला का हे जो फ्रंट आहे तो आपण ठेवून घेतलेला आहे आणि त्यानुसारच आपण त्या आकारानुसारच आपण कटोरी कट करणार आहोत. म्हणजे तुमची कटोरी परफेक्ट येते, कमी जास्त होत नाही. तर ह्या पद्धतीने सुद्धा कटोरी कट करू शकता, म्हणजे कमी पडणार नाही तुम्हाला कटोरी. नाही तर बऱ्याचदा काय होतं, आपल्याला कटोरीचं कमी पडतं, जॉईंट द्यावा लागतो. तर असं फ्रंट ठेवून पाहायचा, म्हणजे तुम्हाला कळेल, अंदाज येतो की आपलं कटोरी पुरणार आहे म्हणून. आणि फ्रंटपेक्षा तुम्हाला 1 इंच कटोरीची लांबी जास्त ठेवायची आहे. आणि आपण हे 3 इंचाचा टक्स ठेवलेला आहे, असं व्यवस्थित परफेक्ट माप करून घेतलेलं आहे. पाहू शकता एक इंच आपण वरच्या फ्रंटपेक्षा पेपर आपण जास्त ठेवलेला आहे. पाहू शकता हे आहे. आता आपण यावरच कटोरी काढून घेणार आहोत, पण कटोरी नेहमी क्रॉसमध्ये काढायची असते. व्यवस्थित पाहायचं आहे, सगळीकडून कपडा आहे की कमी आहे ते पण चेक करूनच मगच कट करायची, कारण ह्या पीसमध्ये कपडा खूप कमी आहे. अशी आपली ही कटोरी परफेक्ट झालेली आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये ब्लाऊजची मापं कशी घ्यायची, कटिंग कशी करायची आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा. तुमचे ब्लाऊज कट करण्याची एकदम सोपी पद्धत आहे, सर्वांना कळेल अशीच ही पद्धत आहे. बाहीसुद्धा आपण त्याच पद्धतीने आहे, त्यापेक्षा 1 इंच आपण एक्स्ट्रा ठेवणार आहोत.
3.5चा तुम्हाला उतार द्यायचा आहे. पाहू शकता आपण जुनं ब्लाऊज आणि हे पाहिलेलं चेक केलेलं आहे. त्याच्यापेक्षा आपण जुन्या ब्लाऊजच्या खालच्या भागापेक्षा आपण फक्त अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवणार आहोत, कारण समोर काट आहे. अशी आपली ही आजची कटिंग ब्लाऊजची कट झालेली आहे. खूप सोप्या पद्धतीने कटिंग केली आहे. तुम्ही पण करा, ट्राय करा.